अचानक असं तर आम्ही पण अचानक येणार.
Welcome back to my channel. तर आम्ही निघालो होतो सृष्टीवाहिनीच्या तिकडे माळशिरसला आणि ह्याचा ब्लॉग तुम्ही काल पाहिलाच. पण म्हटलं चला जाता जाता थोडीशी वाटवाकडी करूया आणि मैत्रिणीला आपण सरप्राईज देऊया. तर मैत्रीण दुसरी तिसरी कोणी नाही, तर त्रिवेणीकडे आम्ही जाणार होतो. म्हटलं थोडा वेळ जाऊया, अचानक सरप्राईज देऊया आणि तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद बघूया, चहा पाणी करून मग जाऊया पुढं. तर निघालोय आम्ही. तर तिच्या तो चेहऱ्यावरचा आनंद पाहिला की तुम्हाला सुद्धा वाटेल की अरे आपण सुद्धा आपल्या मैत्रिणींकडे असं जायला पाहिजे आणि तिला सरप्राईज द्यायला पाहिजे. तर चला आणि कंटिन्यू पाहत राहा आणि कुठे सुद्धा व्हिडिओ आपला स्किप करू नका. आलोय, पोचलोय आम्ही अकलूजमध्ये. सारखं सारखं नाही, सृष्टीवाहिनीकडे निघालो होतो माळशिरसला. जाता जाता म्हणलं त्रिवेणीला सरप्राईज देऊन जाऊया म्हणून आलो होतो. खरं म्हणजे तसं तर तिला मी अगोदर सांगितलं होतं की असं असं मी कार्यक्रमाला येणार आहे आणि मग तुझ्याकडे येईन म्हणून, पण परत तिला मी कॉलवर सांगितले कार्यक्रम अगोदरच होऊन गेलाय. तर चला.
का म्हणले काहीतरी शंका गडबड दिसती म्हणले.
आणि त्रिवेणीचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, हे तुम्हाला आतापर्यंत माहीत झालंच असेल, पण नवीन सबस्क्रायबरसाठी सुद्धा सांगते. तर त्रिवेणी जगताप ब्लॉग्स या चॅनलवरती जावा आणि तिचे सुद्धा खूप छान छान व्हिडिओ पहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.
परवा दिवशी कार्यक्रम झालाय बाई, रविवारी कसं काय कार्यक्रम घातलाय त्या पाहुण्यांनी?
अगं म्हटलं मला सकाळी तू बोलताल तर मला काही सुचच ना.
मला काय वाटलं असू शकतं एखाद्याच्यात की म्हणजे रविवारचा पण देव देव म्हणजे असं काय देवाचा कार्यक्रम असल्यावर घेतील असं वाटलं ग मला.
हा घेतलं. अगं तू म्हणल्यावर मला, मी म्हणलं तुझ्या लक्षात आहे कार्यक्रमाचं ना आता.
चांगला मेकअप बिकअप केला नसता रे.
<laughs> नाही नाही, छान दिसते मस्त.
वेळापुरता गेले, किती वेळ लागले म्हणले?
हा हा केलता फोन आत्ता ह्यांनी.
हा हा
हा त्यांना खरं वाटे ना दादांना घरी आलोय म्हणून.
हा, त्यांनी पण आत्ताच गेले.
आणि दादा थोडंसं कामानिमित्त बाहेर गेले होते, तर आम्ही मग तोपर्यंत बसलो होतो, त्यांनाही कॉल करून सांगितलं. आणि इथं बघा मग आता सगळ्यांच्या गप्पा मजा मस्ती आमची सुरू होती आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद काय हलतच नव्हता नाही का. असं असं खूप छान वाटलं मला सुद्धा बरं का, की एकदम असं अचानक सरप्राईज द्यायला. आणि ती पण खूप आनंदात होती, तुम्ही पाहिलं तिच्या चेहऱ्यावरचा आनंद. हा बस आता चहा प्या.
पितो की काय चहा तुम्ही आमचा चहा
त्रिवेणी झोपेत उठले म्हणून तिला अवघडल्यासारखं झाले. असं काय नाही, पण लय छान दिसते, वाटत नाही झोपेत उठले.
छान दिसायचं काय नाही.
चिल्ली पिल्ली चहा बिस्किट खायला लागली तिथं. आणि त्रिवेणीकडे मी आले आणि स्वामींचं दर्शन झालं नाही असं कधी होईल का? तर चला तुम्हा सगळ्यांना सुद्धा श्री स्वामी समर्थ. खूप छान फोटो आहे, मला हा खूप आवडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बघा, गेल्या वेळेस माझ्याकडून राहून गेलं होतं, तर हा जो मेन डोअर आहे ना, तर त्याच्यावरती हे असं लावलेलं आहे स्वामींचा फोटो आणि लिहिलं हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. आणि इकडं पण सगळं स्वामींचं लिहिलेलंच आहे बघा. तर हे मला खूप मस्त आवडलं आणि खूप छान वाटलं बरं का. आणि त्याच्यानंतर मग वैभव आणि ह्यांनी मी सुद्धा बरं का, आम्ही सगळ्यांनी थोडं थोडं अगदी जेवण केलं, कारण तिचा स्वयंपाक ऑलरेडी तयार होता. परत दादा आले. दादा आल्यानंतर मला आलेलं शूट घेता नाही आलं, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद बघण्यासारखा होता खरं. त्यावेळी शूट नाही घेता आलं. इथं थोडीशी आम्ही मजा मस्ती केली, थोडंसं खेळलो, एक तासभर आम्ही टाईम स्पेंड केला. मग म्हटलं चला आता त्रिवेणी हळदी कुंकू लावत होते, तर म्हटलं निघूया आता हळदी कुंकू लावून. आणि खरंच खूप छान वाटलं मला, म्हणजे एवढं ना की काही विचारूच नका. चला बाय बाय.
हो की, हे बघितलं का बेगम बहारचं?
कुठे आहे? उमललं का फुल?
ठीक आहे हो.
हा होय क्या.
लय छान दिसतंय अगं.
कधी कधी कितीही गडबड असू द्यात, पण आपल्या माणसांसाठी थोडासा वेळ काढायचा आणि थोडी वाट ही वाकडी करायचीच. कारण आता तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल की सगळ्यांच्या चेहऱ्यावर तो किती आनंद होता तो. कारण काही नातीही ना क्षणासाठी नसतात, काही क्षण हे खूप मनापासून असतात आणि मनासाठी असतात, हो ना. तर बघा इथं आता सगळेजण आम्ही उभारलोय, आम्ही आता निघणार आहे, त्याच्यामुळे गप्पा मारत उभारलो होतो. खूप जास्त काही मला ब्लॉग नाही शूट करता आला, अगदी थोडं थोडंसंच मी घेतलं होतं, तर तेवढं शेअर केले तुमच्यासोबत मी.
अचानक असं तर आम्ही पण अचानक येणार.
होय होय
आता कशाला दीपक दादा सारखं आहे, नावाने हाक मारत जा.
येतानाच विषय झालता, आपण जसं चालू आहे तसं तुम्ही पण अचानकच येणार आहे.
येणार
तिला माहिती आहे आता रक्षाबंधनला येणार आहे, अगोदर.
आणि तुम्ही पाहिलंच तो दादांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद आणि त्रिवेणीच्या चेहऱ्यावरचा आणि ऑफकोर्स कार्तिक आणि कृष्णासुद्धा, तर त्यांच्या ते चेहऱ्यावरचं ते हसणं, डोळ्यातलं ते आश्चर्य, म्हणजे हे सांगायचं म्हटलं तर काही सरप्राईज वगैरे काही नसतं, हो की नाही.
हा मग काय.
तो फक्त ना एक आपल्या मनातल्या आठवणींचा तो गिफ्ट बॉक्स असतो आणि तो नेहमीच असा आठवणींनी भरून ठेवायचा असतो. आणि असंच खूप छान वाटतं एकमेकांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला की नाही, खरंच दिवस असा मस्त गेल्यासारखं वाटतं. तर आता आम्हाला जायचं आहे ना सृष्टीवाहिनीकडे, तर चला मग. हा चालतंय, चला मग येऊ का, बाय.
सावकाश जावा.
हो हो हो,
घरी गेल्यावर परत फोन कर मला, तिकडं घरी गेले.
लय वेळ होईल. हा बाय बाय बाय.